नाव तुमचं?
आषाढी एकादशी निमित्त सर्व पांडुरंग भक्त- भक्तांना खूप खूप शुभेच्छा. मी सिद्धिका प्रसाद कुंकलोळ, दयावान प्रतिष्ठानतर्फे तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप शुभेच्छा देते व सांगते की आषाढी हा वर्ष तुम्हाला खूप सुख आणि समृद्धीचा जाओ व भरभराटीचा जाओ. धन्यवाद. आज आम्ही आषाढी एकादशी निमित्त इथं खिचडी, केळी व राजगिराचे लाडू असे वाटप करून पांडुरंगाची मूर्ती उभारण्यात आलेली आहे, जिथे सर्व भाविक भक्त येऊन दर्शन घेत आहे. दर्शन घेऊन पांडुरंगाचा आशीर्वाद घेते. नाही पंढरपूरला जे पोहोचू शकत नाही ते इथे येऊन आशीर्वाद घेत आहे.
कि
भक्तांना काय मेसेज देणार तुम्ही भक्तांना?
एकच मेसेज देणार की जसं पांडुरंग आपल्या आशीर्वादाने, चांगल्या कामाने सगळ्यांना लाभ देत आहेत, आपण पण सगळ्यांची मदत करा, सगळ्यांसोबत चांगलं राहा किंवा असंच चांगलं आयुष्य जाऊ द्या.
अ, किती वर्षापासून आपण?
किती वर्षापासून करताय तुम्ही?
आम्ही एक साधारणतः वीस वर्षापासून करतो आहे, कधी छोटं कधी मोठं, पण ना प्रत्येक वर्षी हे वाढ वाढतीच्या प्रवासातच आहे.
हा, पूर्ण नाव सांगा मला आपण भक्ता.
माझं नाव सिद्धिका प्रसाद कुंकुलोळ, दयावान प्रतिष्ठान यांची संस्थापक अध्यक्ष प्रसाद अशोकचंद कुंकुलोळ, बाळूसेठ जैन.
वर्षापासून आषाढी एकादशीचा कार्यक्रम ठेवतो. हे आषाढीबद्दल महावीर एन एक्स प्रसाद जैन बाळूशेठ यांच्यातर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
दादा, तुमचं नाव काय आहे?
हा,
नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
प्रसाद जैन.
प्रसाद.
जैन उर्फ बाळूशेठ.
सर किती वर्ष अ, सर किती वर्षापासून आपण हे क- अच्छा, आज काय काय वाटप आज काय काय वाटप झालं आपलं?
हा, वीस वर्षापासून करतोय. दरवर्षी प्रमाण वाढवत वाढत. आज सात हजार लाडू, दोन हजार केळी, दोन क्विंटल केळी खिचडी.
तुम्ही पांडुरंगाची मूर्ती विसर्जन हे केले, बसवलेली आहे, त्याच्यामुळे तुमच्या भावना कसं वाटतं तुम्हाला?
हो, भावना म्हणजे सर्वांच्या आपल्या भावने जे पंढरीला जाऊ शकत नाही, ज्यांची मनातली इच्छा असते ती पूर्ण करण्याच्या हिशोबाने आपण मूर्ती बसवतो. मूर्ती रंग
बोलो, जे पंढरीला जात नाही त्यांच्यासाठी ते पण.
बरं, ठीक आहे.
सर्वप्रथम सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज पुंडलिक नगर, छत्रपती संभाजीनगर या एरियामध्ये आपण जी मंडळी विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जाऊ शकत नाही त्या सर्व माऊली भक्तांसाठी आपण या पुंडलिक नगर एरियामध्ये आज विठुरायाचं स्थापन केलं आणि सोबतच सर्वांना त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण या ठिकाणी त्याची व्यवस्था केलेली आहे. सोबतच आज आपण या ठिकाणी जयावान प्रतिष्ठान बाळूसेठ जैन यांच्यातर्फे या ठिकाणी साबुदाणा खिचडी वाटप, सोबतच लाडू वाटप, केळी वाटप, तसेच सर्वांना महाप्रसादचा आस्वाद घेता यावा यासाठी आपण याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.
हम्म.
पंकज सेठ साकला यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यांना वेळ काढून या ठिकाणी ते उपस्थित होते, त्यांचंही त्यांनाही आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. सोबतच मुल्की आवाज यांचेही पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनाही आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आपणही आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित होतात, तुमचं सर्वांचं स्वागत स्वागत. सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वांनी पांडुरंग चरणी येऊन आशीर्वाद पंढरपूरला जाऊ शकत नाही त्या सर्वांना या ठिकाणी आपण विठ्ठलाचे दर्शन घडावे, विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन आस्वाद घ्यायचा आहे. हा
सर सर इथं
पुण्यातली वडगाव शेरी गुलाबाई मदनलालजी बोरा. इथे मी विठ्ठलाच्या दर्शनाला आले आणि खूप मी पण बघते, पंढरपूरला नाही गेले पण आमचे वेई आले होते ना नगरला, तर त्यांच्याबरोबर मी आले. तर खूप इथलचं पाहून हे सगळं सोहळा आनंद खूप आला मला आणि मी पण विठ्ठलाची भक्त आहे आणि हे खूप धर्मात्मा आहे. वीस वर्षापासून हे वाटप करतात खिचडीचे.
तुम्ही पुण्यावरून आलात का?
खिचडी लाडू. पुण्यातून आले, वडगाव शेरीतून खास मी दर्शनाला आले आणि यांचं नाव खूप लांब लांब पसरलेलं आहे. तर मी थोडंसं मनोगत करते. चलो जी बाई, गाण्यातून थोडं व्यक्त करते. चलो जी बाई पंढरपूर जाना, विठ्ठल माधव का दर्शन लेना. चलो जी बाई पंढरपूर जाना, माधव दर्शन को लेना. ऐसा विठ्ठल कभी नहीं देखा, एक विटे पर खड़ा. ऐसा विठ्ठल कभी नहीं देखा, एक विटे पर खड़ा. चार बाजू पे चार खम, बीच में लगाया आईना. चलो जी भाई पंढरपूर जाना, विठ्ठल माधव का दर्शन मी पंढरपूरला नाही जाऊ शकले, पण इथं मला साक्षात देव भेटले आणि खूप ही धर्मात्मा आहे, खूप चांगले काम करतात आणि आनंद आला मला, खूप आनंद झाला. रात्रीपासून ह्याच्यामध्येच आहे मी. आणि ब- बाळू अं, बाळू जैननी खूप खूप अं, खूप त्यांना धन्यवाद माझ्या माझ्यातर्फे.
बाळूसेठ जैन.
हे आमचे व्याहीच आहेत, पण भाऊ मानते मी त्यांना. खूप खूप आनंद आला आणि असंच त्यांनी वरचीवर करीत राहावा. खूप आनंद आला, खूप छान. धन्यवाद, धन्यवाद. पांडुरंगाचा आशीर्वाद असाच वर्ष बरसत राहावा. पाऊस कसा बर बरसतो चार महिने, तसा यांच्यावर कायमचं बरसत राहावा आणि खूप आशीर्वाद लावा पांडुरंगाचा. माझ्यावर बी आशीर्वाद राहावा, यांच्या परिवाराला खूप आनंदात ठेवावा, हीच प्र प्रभूचरणी प्रार्थना माझी. मंत्री तंत्री सगळे आले होते. खूप यांना सगळ्यांना दर्शन द्यायला काम काम
आमदार,
आमदार, खासदार
आमदार खासदार सगळे सगळे येऊन गेले इथे.
कोण कोण आलते?
अं, नाव सांगा, नाव सांगा.
हा सावे साहेब आलते, सावे
सावे साहेब आलते का?
सावे,
सावे साहेब, हा खैरे साहेब, भागवतजी कराड, संजय केनेकर,
भागवतजी कराड, संजय संजयजी केनेकर, प्रदीपजी जयस्वाल, सर्व आमदार, खासदार सर्व
प्रदीपजी जयस्वाल. आता खासदार साहेब येऊ
सगळे
येऊन गेले.
लागले थोड्या वेळात.
सगळे येऊन गेले खासदार.
हा.
प्रसाद कुंकुलोळ दयावान प्रतिष्ठानतर्फे आपल्या सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज आषाढी एकादशी निमित्त पुंडलिक नगर महावीर प्लॉट येथे भंडारा ठेवण्यात आला आहे. ज्या भंडाऱ्यामध्ये आपण साबुदाणा खिचडी, राजगिऱ्याचे लाडू व फराळाची केळी ठेवण्यात आलेली आहे. आणि इथे पांडुरंगाची मूर्ती उभारण्यात आलेली आहे या उद्देशाने की जे लोक पंढरपूरपर्यंत नाही पोहोचू शकत ते आपली भावना घेऊन इथे दर्शनाला येतील व दर्शन घेतील.
किती वर्षापासून हे करताय तुम्ही इथं खिचडी?
आम्ही साधारणतः वीस वर्षापासून हे करतोय.
भक्तांना काय मेसेज देणार ताई तुम्ही?
भक्तांना आम्ही हेच मेसेज देणार की जसं तुम्ही दरवर्षी एक सुख समृद्धाने तुमचं आयुष्य जावो व चांगलं नेकीचं काम कराल, असंच पुढे चालत राहा.